आता माझ्यासमोर बॉस बसलेले आहेत आणि मला बोलायला लावताय. वाघासमोर शेळीला बांधून ठेवायचं आणि म्हणायचं गर्जना करा.
निर्भीड आणि बेधडकपणे बोलणारे संजय राऊत साहेब. संजय राऊत हे सकाळी उठल्या उठल्या पत्रकार परिषद घेतात आणि राज्यामध्ये देशामध्ये काय परिस्थिती चालू आहे मोठमोठ्या नेत्यांवर टीका करतात, टिप्पणी करतात आणि अगदी सडेतोडपणे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देतात असे संजय राऊत. संजय राऊत यांनी कशा पद्धतीनं मागच्या काही काळामध्ये त्यांची भाषणं गाजवली, अनेकांना घाम फोडला. म्हणजे काही जण म्हणतात की संजय राऊत हे चांगल्या चांगल्या लोकांना घाम पाडतात. म्हणजे कालच्या एका भाषणामध्ये ज्या पद्धतीनं सुषमा अंधारे म्हणाल्या की जो कोणी चुकतो त्याला संजय राऊत हे ठोकून काढतात, अगदी त्याच पद्धतीनं संजय राऊत हे बेधडकपणानं, निर्भीडपणानं आणि रोखठोक बोलत असतात आणि समोरच्याला घाम फोडत असतात असं काही जण म्हणतात. मग अगदी त्याच पद्धतीनं असे बेधडक निर्भीड असणारे संजय राऊत स्वतःलाच शेळी म्हणून का घेतायत? म्हणजे त्या संबंधी संजय राऊतांनीच त्या पद्धतीचं वक्तव्य केलंय आणि त्यांना स्वतःला शेळी म्हणून घेतलंय. ऐकायचंय नेमकं काय म्हणाले ते बघा हा व्हिडिओ.
भाषणं सगळ्यांची रंगली कारण ही खुर्ची रिकामी होती. आता माझ्यासमोर बॉस बसलेले आहेत आणि मला बोलायला लावताय. वाघासमोर शेळीला बांधून ठेवायचं आणि म्हणायचं गर्जना करा. वाघासमोर शेळीला बांधून ठेवायचं आणि म्हणायचं गर्जना करा. उद्धवजी <laughs> उद्धवजी हसतायत, उद्धवजी हसतायत.
ऐकलं संजय राऊत काय म्हणतायत? समोर वाघ असताना शेळी वाघासमोर डरकाळी कशी फोडेल? म्हणजे समोर udhav thakre बसलेले असतानाच त्यांच्यासमोर संजय राऊत हे डरकाळी कसं काय फोडू शकतात असा उल्लेख त्यांनी यामध्ये केलेला आहे. म्हणूनच कुठंतरी वाटतं की संजय राऊतांनी स्वतःला शेळी म्हणून घेतलंय आणि समोर वाघ बसलेले आहेत ते म्हणजे udhav thakre. आता उद्धव ठाकरेंसमोर संजय राऊतांची डरकाळी कशी फोडणार असं त्यांनी सांगितलंय. पण मात्र संजय राऊत हे सुद्धा डरकाळी फोडायला मागं पुढं बघत नाहीत. ते कशा पद्धतीने डरकाळी फोडतात, कशा पद्धतीनं टीका करतात हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर संजय राऊत हे udhav thakre गटाकडून निर्भीडपणे बोलणारे एकमेव नेतृत्व, एकमेव प्रवक्ते आहेत असं देखील आपल्याला वाटू लागतं. कारण की जेव्हा महाविकास आघाडीची निर्मिती झाली तेव्हा संजय राऊतांचाच महत्त्वाचा वाटा होता आणि जे जे कोणी टीका करेल त्यांच्या सगळ्यांच्या बाजूनं एकमेव संजय राऊत हे लढत होते आणि प्रत्येकाच्या प्रश्नाची उत्तरं देत होते. म्हणजे काँग्रेसच्या बाजूनं सुद्धा संजय राऊत लढत होते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुद्धा संजय राऊत लढत होते, उद्धव ठाकरे गटाकडून सुद्धा लढत होते. एकंदरीत संपूर्ण महाविकास आघाडीची भूमिकाच संजय राऊत मांडत होते, त्यांच्या पद्धतीनं स्पष्टपणे बोलत होते. पण मात्र तेच संजय राऊत आता स्वतःला काय म्हणून घेतायत हे तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐकलेलं असेल. मग खरंच संजय राऊतांचं स्थान त्यांच्या ठिकाणी त्या पद्धतीचं आहे का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.